akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या बहुतांश ग्रामीण भागात अवैध धंदे मोठ्या जोमात सुरू आहे. पोलिसांची कारवाई नगण्य शून्य असल्याने खुलेआम अवैध दारूची विक्री, दारूची शहरातून ग्रामीण भागामध्ये वाहतूक, जुगार, वरली मटका, गोमांस विक्री, गुटखा विक्री सुरू आहे. मात्र या भागातील पोलीस बीट जमादार आपले खिशे गरम करण्यातच मग्न असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यामुळे मात्र महिला वर्गात मोठी संतापाची लाट येत आहे. शहर व तालुक्यासाठी स्वतंत्र उपविभागीय पोलीस अधिकारी व त्यांची पोलीस यंत्रणा असताना देखील मागील काही महिन्यांपासून तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू उपसा, मटका, जुगार, हातभट्टी, देशी दारू विक्री, वाहतूक, गोमांस विक्री, कत्तलखाने यासह अनेक अवैध धंदे मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशन परिक्षेत्रातील निंबा, कंझरा, अंभोरा, धोत्रा शिंदे, लाखपुरी आदी गावात मोठ्या जोमात सुरू आहे. वाढत्या अवैध धंद्यामुळे शहर तालुक्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. हे सगळे खुलेआम सुरू असताना देखील हे मूर्तिजापूरचे वरिष्ठ पोलीस अधिकारी करतायत तरी काय, असा संताप सवाल सर्वसामान्य नागरिकांमधून विचारला जात आहे. या गांभीर्याकडे जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक जातीने लक्ष देऊन कारवाई करतील का, असा प्रश्न महिला वर्गांमधून विचारला जात आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, मूर्तिजापूर.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.